काय सांगणार, सभामध्ये लाईट गेली आहे?
4 वर्ष झालं कोणाचीच नाही प्रशासक आहे.
हे आता मला वाटतं मी तर आता आली आहे, पण 2-3 वेळा लाईट गेली आहे आणि हे आम्हाला हाचा अनुभव चांगलाच आहे. दरवेळेला आमच्या सभा असल्या की लाईट जातेच, मग ती सभा विरारला असो, नालासोपाराला असो किंवा वसईला असो, प्रत्येक ठिकाणी जेव्हा जेव्हा सभा होतात लाईट जाते की घालवली जाते किंवा षडयंत्र रचलं जातं किंवा भाजपाला आता ही लोक सत्ताधारी लोक घाबरायला लागले.
खासदार तुमचा होता आणि परत तुम्ही उभा आहे आणि तुम्ही सांगतात की लाईट काय त्याच्यामध्ये?
सगळीकडे सत्ता तुमची असताना सुद्धा तुम्ही दुसऱ्यांवर आरोप का करता?
सगळीकडे सत्ता असली तरी आम्हाला विरारमध्ये सत्ता परिवर्तन करायचं ना. आमच्याकडे जी पिवळी कावीळ झालेली आहे ती आम्हाला घालवायची आहे आणि ती आम्ही घालवूनच राहणार आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, अब की बार, अब की बार, अब की बार, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
सब विपक्ष की चाल है.
गुच्ची वाला है का हो?